नमस्कार, Chaitrali's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत कांदा घालून सुकट. यासाठी इथे मी सुकट घेतलेले आहे, नीट स्वच्छ नीट करून धुवून घेतलेली आहे. त्याचबरोबर कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मसालेमध्ये हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ. आपण अगोदर कढईमध्ये तेल घालून घेऊ. 2 चमचे तेल घालून घ्यायचं. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊ. कांदा छान असा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. फक्त आपण सर्व कांदा घातलेला आहे. आता हा छान असा लाल होईपर्यंत आपण परतून घेऊ. तुम्ही पाहू शकता कांदा छान असा लाल झालेला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेऊ. टोमॅटो छान परतून घ्यायचा. यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेऊया आता. त्याचबरोबर हे सर्व मसाले घालून घेऊ. सर्व मिश्रण छान असं परतून घेऊ. तुम्ही पाहू शकता छान तेल सुटलेलं आहे. यामध्ये आता आपण सुकट घालून घेऊ.
सुकट घातल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण छान परतून घेऊ. पाहू शकता हे छान असं सर्व परतलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवूयात. एक 2 ते 3 मिनटं असं झाकण ठेवूया त्याला. आता आपण कढईवरचं झाकण काढून घेऊ. पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण हलवून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपली सुकट तयार झालेली आहे. छान असा रंगही आलेला आहे याला. तर हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपली सुकट छान अशी गरमागरम तयार झालेली आहे. यावरती आता आपण कोथिंबीर घालून घेऊ. त्याचबरोबर थोडासा कांदा. तुम्ही पाहू शकता छान अशी आपली ही सुकट तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.